नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी ही चर्चेत असलेली मालिका कीर्तनकार असलेल्या छोट्या इंदूची गोष्ट अनेकांना आवडते. पण आता या मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. मालिकेत आता लीप येणार आहे. छोटी इंदू आता मोठी होणार आहे. या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच रिलीज करण्यात आलेला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की विठू महाराज इंद्रायणीला फेटा बांधत असतात आणि तिला इंदुबाई तुम्ही आता मोठ्या झालात, आता नव्या आव्हानांसाठी तयार व्हा असं म्हणतात. तेव्हा इंद्रायणी विठुराया तू सोबत असताना मला कुणाचीच भीती नाही असं म्हणते. पण या प्रोमोमध्ये मोठ्या इंदूचा चेहरा दाखवण्यात आला नाहीये. इंद्रायणीची लहानपणाची भूमिका साची भोयर या बालकलाकाराने साकारली होती, तर मोठी इंदू साकारणार आहे अभिनेत्री कांची शिंदे. अनेकांनी कमेंट्स करत कांचीला तिच्या नव्या प्रोजेक्टसाठी शुभेच्छा दिल्या. कांचीने याआधी फिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेत काम केलं होतं. या मालिकेतील तिची भूमिका खूप गाजली होती. तर मित्रांनो, तुम्ही इंद्रायणी ही मालिका पाहतात का आणि तुम्ही मोठ्या इंदूला पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.